च्या प्रमुख अतिथी आपी आमची कलेक्टर फेम शिवानी नाईक यांचा आपण या ठिकाणी सन्मान करावा. आमदार कृपया श्री दिनेश महिपत सहाणे या, संजय सर या. त्यानंतर जयश्री उज्ज्वल ठाकरे आणि त्यानंतर माननीय श्री सुनील किसनराव कोकनारे. श्री संजय श्रीधर पाटोळे, त्यानंतर माननीय सौ जयश्री उज्ज्वल ठाकरे आणि त्यानंतर माननीय श्री सुनील किसनराव कोकनारे. आपण डाव्या बाजूला येऊन थांबावं. कोकनारे सरानंतर माननीय श्री सचिन रमेश पाटोळे, माननीय श्री सचिन रमेश पाटोळे डाव्या बाजूला येऊन आपण उभं राहावं. आणि त्यानंतर संदीप कचरू उर्फ पांडुरंग ढेरंगे. कोकणारे सर या. आणि त्यानंतर सचिन रमेश पाटोळे, उपसरपंच, ग्रुप ग्रामपंचायत राजीवली, मुक्काम रातांबी. थोडेसे. त्यानंतर माननीय श्री संदीप कचरू उर्फ पांडुरंग ढेरंगे, आपण डाव्या बाजूला येऊन थांबावं. समोर बघा पटकन दात ताई, समोर बघा, उजव्या बाजून जायचंय. समोर बघा, समोर फोटो काढताय तुमचा. माननीय सुनील कोकणारे सरांचं, त्याच्यानंतर सचिनजी रमेश पाटोळे, पाटोळे सर, उपसरपंच, ग्रुप ग्रामपंचायत राजीवली, मुक्काम तारांबी, तालुका संगमनेर, जिल्हा पुणे, जिल्हा रत्नागिरी. रत्नागिरीहून आले सर, आपलं हार्दिक स्वागत आहे. आणि यानंतर माननीय श्री संदीप कचरू उर्फ पांडुरंग. माननीय दिलीप प्रल्हाद घोगरे, घोगरे सर आलेत का? त्यानंतर माननीय श्री रमेश ओंकार जाधव, रमेश सर या पटकन. रमेश सरानंतर हेमंत शांताराम चौधरी यांनी तयार राहायचे. माननीय श्री रमेश ओंकार जाधव, ग्रामसेवक, ग्रामपंचायत तरडी, जिल्हा तालुका शिरपूर, जिल्हा धुळे. सर या. रमेश ओंकार जाधव, यानंतर हेमंत शांताराम चौधरी, ग्रामसेवक, ग्रामपंचायत वरसूल, तालुका शिंदखेड, जिल्हा धुळे.
श्री हेमंत शांताराम चौधरी, श्रीमती स्वाती सुरेश घोडके, श्रीमती स्वाती सुरेश घोडके, ग्रामसेवक, ग्रामपंचायत दहेगाव, तालुका नगर, जिल्हा अहमदनगर. चला स्वातीताई या. श्रीमती स्वाती सुरेश घोडके. तोपर्यंत श्री हेमंत शांताराम चौधरी. त्यानंतर राहुल चव्हाण, जिल्हाध्यक्ष वंचित बहुजन आघाडी सोलापूर, आपण तयार राहायचे. आणि सौ पूनम मच्छिंद्र मदने, आदर्श सरपंच स्वामी चिंचोली ग्रामपंचायत. राहुल चव्हाण, जिल्हाध्यक्ष वंचित बहुजन आघाडी सोलापूर, आपण व्यासपीठावर यायचे. आपल्या या ठिकाणी पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येते. त्यानंतर पूनम मच्छिंद्र मदने, आदर्श सरपंच. श्रीमती स्वाती सुरेश घोडके, ग्रामसेवक, ग्रामपंचायत दहेगाव, तालुका नगर, जिल्हा अहमदनगर. सर्व पुरस्कार्थींचं मनापासून अभिनंदन. यानंतर राहुल चव्हाण, आपणास विनंती. पूनम मच्छिंद्र मदने, आदर्श सरपंच. पूनम ताई या, ताई या. समोर बघा, समोर. पूनम मच्छिंद्र मदने, आदर्श सरपंच. आणि यानंतर जिल्हाध्यक्ष वंचित बहुजन आघाडी सोलापूर माननीय राहुलजी चव्हाण साहेबांचे या ठिकाणी राजर्षी शाहू महाराष्ट्र आयडॉल पुरस्कार 2024 सन्मानित करण्यात येत आहे. या सर, प्लीज मोबाईलमध्ये काढू नका, सर्वांना फोटोची लिंक मिळणार आहे, व्यत्यय करू नका. तिकडे मागे व्हिडिओ शूटिंग चालू आहे, सर्वांना फोटो मिळतील. दिलीप प्रल्हाद घोगरे, दिलीप सर या. दिलीप सरानंतर माननीय पूजा कृष्णा धामे. घोगरे सर, या सर, घोगरे सर या. माननीय दिलीप प्रल्हाद घोगरे, चेअरमन श्री मारुती विविध कार्यकारी सोसायटी सुरवळ, माजी सरपंच ग्रामपंचायत सुरवड, मुक्काम सुरवळ, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे यांचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन. चला, यानंतर माननीय पूजा कृष्णा धामे, अभिनेत्री, बेगुमपुरा, छत्रपती संभाजीनगर, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर. या पूजा ताई या. पूजा कृष्णा धामे यांचं या ठिकाणी राजर्षी शाहू महाराष्ट्र आयडॉल पुरस्कार 2024ने सन्मानित करण्यात येते. समोर बघा. आणि यानंतर माननीय संगीता सुमित तनपुरे, ST make over, Hadapsar, Pune. माननीय संगीता सुमित तनपुरे. आणि त्यानंतर पुढील असणार आहेत लावणी सम्राट माननीय श्री किरण शिवलिंगराव कोरे. या संगीता सुमित तनपुरे. सर घ्या. संगीता सुमित तनपुरे. ST makeover, Hadapsar, Pune. आणि यानंतर लावणी सम्राट श्री किरण शिवलिंगराव कोरे. जरा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण अभिनंदन करूया. अतिशय सुंदर लावणी करणारा किरण, मनापासून तुझं अभिनंदन. कार्यक्रम संपायच्या वेळेला तुझी लावणी व्हायला हवी इकडे, म्हणजे सगळ्यांना लावल्यासारखं वाटेल. राजर्षी शाहू महाराष्ट्र आयडॉल पुरस्कार 2024ने या ठिकाणी किरणला सन्मानित करण्यात येते. यानंतर राजेंद्र तुकाराम जाधव, सरपंच ग्रामपंचायत मांडवी खुर्द, तालुका हवेली, जिल्हा पुणे. माननीय राजेंद्र तुकाराम जाधव. ज्या पुरस्कार्थींना या ठिकाणी पुरस्कार मिळाला त्या सर्वांचा शेवटी ग्रुप फोटो होईल, कोणीही जाऊ नये अशी विनंती करतो. यानंतर राजेंद्र तुकाराम जाधव, सरपंच ग्रामपंचायत मांडवी खुर्द, तालुका हवेली, जिल्हा पुणे. आणि त्यानंतर असणारे माननीय श्री जितेंद्र ठाणसिंग निकुंभ, ग्रामसेवक, ग्रामपंचायत रामतीर चौगाव, मुक्काम पोचौगाव, तालुका बागलाण, जिल्हा नाशिक.
या मान्य श्री जितेंद्र ठाणसिंग निकुंभ, नाशिकवरून आलेले, जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण अभिनंदन करूया. किमान ज्यांना पुरस्कार मिळाला आहे त्यांनी दुसऱ्यांसाठी टाळ्या वाजवूया. बऱ्याच वेळा काय होतं, आपण स्वतःसाठी टाळ्या वाजवल्या की कुणीतरी आपल्यासाठी टाळ्या वाजवतं, दुसऱ्यांसाठी वाजवल्या की आपल्यासाठी कोणतरी वाजवतं. श्री वैद्य आचार्य नागेश मारुती मेंगडे, आपणास विनंती करतो, आपणास राजर्षी शाहू पुरस्काराने सन्मानित करण्यात येते. वैद्य आचार्य नागेश मारुती मेंगडे, समोर बघा ताई. या जितेंद्र ठाणसिंग निकुंभ, नाशिकवरनं टीम आलेली आहे. चला पटकन. सर्वांचा शेवटी ग्रुप फोटो होईल. चला समोर बघा सर्वांनी समोर. दक्ष मराठी पत्रकार संघ महाराष्ट्र राज्य राजर्षी शाहू महाराष्ट्र आयडॉल पुरस्कार 2024 अत्यंत देखणा सोहळा या ठिकाणी. मी या निमित्ताने असं म्हणेल, श्री भगवान शेठ मंदिलकर, तुम्ही हा सोहळा अत्यंत देखणा या ठिकाणी केलेला आहे. उंच झाडे जंगलात राहतात, सुंदर फुले बागेत राहतात, चंद्र तारे आकाशात राहतात आणि भगवान शेठजी मंदिलकरांसारखी माणसं तुमच्या आणि आमच्या मनात आणि हृदयात राहतात. आणि म्हणूनच हा अत्यंत भव्य आणि दिव्य सोहळा राजर्षी शाहू महाराष्ट्र आयडॉल पुरस्कार 2024. मी सर्व पुरस्कार्थींचं मनापासून अभिनंदन करतो. आपणास विनंती करतो, आपण सर्वांनी समोर आसनस्थ व्हायचे आणि यानंतर मी तुम्हाला व्यासपीठावर येण्याची संधी देणार आहे. त्यावेळेस सर्वांचा ग्रुप फोटो होईल. चला, धन्यवाद सर्व. आणि यानंतर शेवटचा पुरस्कार या ठिकाणी दिला जाईल आणि त्यानंतर सर्व पुरस्कार्थींना व्यासपीठावरती आमंत्रित केले जाईल.